दररोज घाईच्या वेळी उकडीचे मोदक बनवणं शक्य होत नाही. अशा वेळेस आपण बाप्पासाठी कोणता प्रसाद दाखवणार? चला आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे अतिशय चविष्ट आणि आरोग्यदायी मोदक. हे मोदक बनवणं अतिशय सोपं आणि सुटसुटीत आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर shubhjyotrecipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी गव्हाच्या पिठाचे मोदक. अतिशय प्रमाणबद्ध आणि सुटसुटीत रेसिपी आहे. 10 मिनिटात तुम्ही हे मोदक बनवू शकता. त्यासाठी सगळ्यात आधी 2 कप गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घालून पीठ छानपैकी घट्टसर मळून घ्यायचं आहे. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी गव्हाच्या पिठाचे मोदक केले जातात, त्यामुळे तांदळाचे पिठाचे मोदक अगदी कोकणात गेल्यावरतीच खायला भेटायचे, त्यामुळे ते नंतर मी शिकून घेतले. परंतु सुरुवातीपासून लहानपणापासून या मोदकांची सवय लागली आहे, त्यामुळे उकडीचे मोदक कितीही खा, परंतु गव्हाचे मोदक खाल्ल्यानंतर जो आनंद होतो ना, तो काही वेगळाच असतो. त्यामुळे हे मोदक अगदी लहानपणापासून बघितलेले आहेत, बनवलेले आहेत, त्यामुळे इतक्या हाताखालची रेसिपी आहे की मोदक करायचे म्हटलं तरी 10 मिनिटात मोदक हे होऊन जातात. चला, की कणिक इथे छानपैकी मळून झाली आहे. कणिक आपली नेहमीच्या चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टसर मळायची आहे, फक्त छान चुरून घेऊन मळायची आहे, म्हणजे छान आपल्या मोदकाची जी पारी आहे ती अतिशय सुंदर होते. आता कणिक आपली भिजतीये तोपर्यंत सारण करून घेऊयात. सारणासाठी कढईमध्ये तूप घातले, तुपावरती खसखस छान भाजून घ्यायची आणि यावरती लगेच आपलं ओल्या खोबऱ्याचा खिस घालून घ्यायचा आहे. आता आई सुरुवातीपासून सुक्या खोबऱ्याचे म्हणजे वाळलं खोबरं असतं त्याचे मोदक बनवायचे, परंतु नंतर ओल्या खोबऱ्याचं सारण खूप आवडायला लागलं, त्यामुळे नंतर ओल्या खोबऱ्याचेच आम्ही मोदक बनवायला लागलो. त्यामुळे इथे तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं कोणतंही खोबरं घेतलं तरीही चालेल. चला आता खोबरं छानपैकी तुपावर भाजून घ्यायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे गूळ. 1 वाटी खोबऱ्याच्या खिसासाठी 1.25 वाटी गूळ घेतलाय. आता इथे जर तुम्ही सुकं खोबरं घालणार असाल तर गूळ घालण्याऐवजी साखर घाला, साखरेची चव सुक्या खोबऱ्याबरोबर छान जाते. चला आता हे सगळं सारण छान परतवून घ्यायचं. तुम्ही सारण जेवढं छान परतवून घ्याल ना तेवढा हा मोदक जास्त टेस्टी होतो. सारण छान परतलं गेलं की वरून पाव चमचा वेलची पूड घालून घ्यायची आणि वेलची पूड घातल्यानंतर हे 2 मिनिटं परतून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर या स्टेजला जायफळही तुम्ही किसून घालू शकता. सुंदर असं आपलं हे सारण तयार झाले. घेऊयात आपले मोदक करायला. मोदक करण्यासाठी सारण होईपर्यंत कणिक छान भिजली गेली आहे. त्याचबरोबर एका चाळणीमध्ये मी केळीची पानं ठेवून घेतलेत. केळीची पानं स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवायची, वरून तूप लावून घ्यायचं. जर केळीची पानं नसतील तर चाळणीला डायरेक्ट तेल लावून घेतलं तरीही चालेल. आपली कणिक जर घट्ट असेल तर मोदक अजिबातही केळीचं पान न ठेवता चाळणीला चिटकत नाही. जर कणिक थोडी पातळ झाली तर मात्र मोदक चिकटतो, त्यामुळे सुरुवातीलाच कणिक मळताना छान घट्टसर अशी कणिक मळा. चला आता तेल लावून परत एकदा कणिक छान मळून घेते. अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली ही कणिक तयार झाली. आता याचा उंडा काढायचा. तुम्हाला जाणवत असेल हाताने उंडा काढताना देखील थोडीशी कणिक दाटसर आहे. आता ह्या उंड्याचा आपण मोठी एक चपाती लाटून घेणार आहोत आणि त्यानंतर वाटीच्या साहाय्याने गोल त्याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या.
चला आता पिठामध्ये थोडंसं घोळून घेते उंडा आणि लाटायला घेते. तोपर्यंत पाणीही गरम करायला ठेवले. आपले Modak होईपर्यंत पाणीही छान गरम होणार आहे. कालच उकडीच्या मोदकांची रेसिपी टाकली आहे, जाऊन तीही एकदा नक्की बघा. जर तुम्हाला तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक शिकायचे असतील तर अगदी डिटेल रेसिपी मी सांगितली आहे. परत तांदूळ कोणता घ्यायचा, तो कसा वापरायचा, कोणता घ्यायचा, कसा धुवायचा, कसा वाळवायचा, इथपासून ते उकड बनवेपर्यंत, Modak होईपर्यंत सगळ्या छोट्या छोट्या टिप्स देऊन रेसिपी सांगितली आहे. त्यामुळे जाऊन एकदा नक्की बघा. त्या रेसिपीनंतर तुमचे उकडीचे मोदक कधीही फसणार नाहीत. चला आता इथे माझी छान चपाती मोठी लाटून झाली. आता ही चपाती लाटताना खूप पातळ लाटायची नाही, थोडीशी नेहमीच्या आपल्या चपातीपेक्षा जाडसर लाटायची. वाटीच्या साह्याने अशा पद्धतीने गोल कट करून घ्यायचे. तुम्हाला Modak किती मोठा किती छोटा हवा आहे त्यानुसार वाटी निवडा. जर अगदी मोठे Modak हवे असतील तर थोडीशी मोठे साईजची वाटी घेऊ शकता. इथे मी मीडियम आकाराचे Modak करते, त्यामुळे मी छोटी मीडियम वाटी घेतली आहे. आता यावरती सारण ठेवून घ्यायचं. एकाच वेळेस सगळ्या पाऱ्यांवरती मी सारण ठेवून घेते, त्यामुळे हात परत परत चिकट होत नाही, सारणाला हात लावावा लागत नाही. एकदा Modak करायला घेतले की पटपट होऊन जातात. अशा पद्धतीने जर तुम्ही सिस्टमॅटिक काम केलं, एकास एक पूरक काम केलं तर कामही पटकन उरकतं आणि जास्त वेळही जात नाही. चला अशा पद्धतीने Modak करून घ्यायचा. सुरुवातीला अंगठ्याच्या साह्याने आणि बोटाच्या साह्याने छान घड्या पाडायच्या, एकावर एक एकावर एक पदर टाकत टाकत घड्या करून घ्यायच्या. सुंदर अशा कळ्या आपल्या मोदकाला पडतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा Modak झालाय. खालून थोडासा फिरवून घ्यायचा म्हणजे Modak लगेच उभा राहतो. याच पद्धतीने बाकीचे देखील Modak मी करून घेते. उकडीचे मोदक बनवायचे म्हटले की बऱ्याच जणांना कळ्या पाकळ्या पाडायला येत नाहीत किंवा अगदी उकडच व्यवस्थित होत नाही, परंतु गव्हाच्या पिठाचे Modak करताना असं काही झंझट नाही. फक्त आहे अशी तुम्ही कणिक तिंबून हे तुम्ही Modak करू शकता. त्यामुळेच मला वाटतं हे जगातले सगळ्यात सोपे Modak असतील, त्यामुळे हे कोणीही सहजपणे बनवू शकतं. चला आता यामध्ये तुम्ही अजून व्हेरिएशन करू शकता. तुम्हाला जर वेगवेगळ्या फ्लेवरचे सारण आवडत असतील तर तुम्ही यामध्ये घालून वेगवेगळ्या फ्लेवरचे देखील Modak करू शकता. बाकीची सगळी प्रोसेस सेम ठेवायची, फक्त सारण तुम्ही तुमच्या आवडीचं बनवा. खव्याचं बनवू शकता, रव्याचं बनवू शकता, रवा आणि खोबरं दोन्ही मिक्स बनवू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे सारणं तुम्ही बनवू शकता. चला Modak छान असा आपला तयार झालाय. आता सगळे Modak मी असेच बनवून घेते आणि उकडायलाही ठेवते. चला सगळे Modak छान तयार झालेत. पाण्यालाही छान उकळी आली आहे. आता या केळीच्या पानावरती ठेवून घेऊयात. पाण्याला वाफ आल्यामुळे केळीचे पान थोडंसं कलर चेंज होतं, पण काही हरकत नाही. याच्यावरती आपण लगेच आता Modak ठेवून घेऊयात. आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांच्या रेसिपी बघणार आहोत, त्यामुळे आपल्या shubhjyotrecipe चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, म्हणजे मोदकांची किंवा गौरी गणपतीमधली सणांमधली एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. चला सगळे Modak ठेवून झाले की झाकण ठेवून एक 10 मिनटं फक्त वाफ काढायची. 10 मिनिटांमध्ये Modak छान शिजले जातात. तुम्ही बघू शकताय खालून अजिबातही Modak चिकटलेला नाहीये. त्यामुळे पारी थोडीशी जाडसर ठेवली आणि पीठ थोडंसं घट्टसर भिजवलं की परफेक्ट असे आपले हे उकडीचे मोदक तयार होतात. चला कसे वाटले आजची ही रेसिपी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा. पुन्हा एकदा अशाच खमंग आणि चविष्ट रेसिपींसोबत. धन्यवाद.